की बाई ऐका, कारण कोलंबिया नावाचा देश आहे ना, त्या देशातून त्या देशाचं नाव सुद्धा त्या व्यक्तीच्या नावावरून पडला कोलंबिया. तर तो कोलंबिया नावाच्या व्यक्तीला जगातला सर्वात बुद्धिमान व्यक्ती म्हणून गणलं गेलं. त्यातच नाही, आमच्या भारतात विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले, ज्यांनी राज्यघटना लिहिली. पण राज्यघटना अशी लिहिली, या काळात आम्हाला काहीच आमच्या दिमागात येत नाही, त्या काळात त्यांना आताचा कसं सुचला असेल?
वे.
आताची गोष्ट त्यांना त्यावेळेस कशी सुचली असेल? मग ते पंडित नाही झाले, ते महापुरुष नाही झाले.
वे वे वे.
आणि नंतरही त्याच्यानंतरही म्हटलं की पोथी पडी पडीसी जगमुआ पंडित भया न कोय, ढाई अक्षर प्रेम के पढे सो पंडित होय. का कळला? कोणीकडे होते तुमचे कान?
हा.
नाही, कोणीकडे होते? वा रे वा. आणि पुन्हा तुम्ही उलट म्हणत्या का मी विचारलो काय आणि तुम्ही सांगत्या काय?
काय?
मॅडमजी, पुन्हा गणामध्ये माय बाप हो बाईला एक प्रश्न विचारलो की असा गणपती झाला गणेशजी गणेशजी म्हणतात, तर गणपतीचा गणेशजी नाव ठेवण्याचं कारण काय?
वे ना.
कोण्या ठिकाणी कल्पना झाली, कोणी नाव ठेवलं? बाईचा उत्तर आहे, त्या गणपतीचं नाव ठेवण्यात आलं म्हणते त्या विष्णूनं नाव. बरं ठीक आहे, ठीक आहे. मग कारण काय? तर कारण सांगते की पार्वतीनं जेव्हा मळाचा गणपती बनवला, दुसरा कारण सांगतात एका हत्याचं शिर कापून आणलं, त्याला नाव लावण्यात आलं, नंतर गणपती नाव.
हा. वे.
आता तुम्ही विचार करा, तुमच्या चरणी माझा डोका आहे, त्या हत्तीचा शिर कापून आणलं, लावलं म्हणून गणपती म्हणजे गणेश नाव.
वे.
मग शिर लावाच्या अगोदर त्याचा कोणता नाव होता?
कोणतं नाव होतं?
कोणता नाव होता सांगितलं का नाही? शिर कापाच्या अगोदर गणेशजी नाव नव्हता का?
वे ना.
का सांगत्या कोणीकडे होते तुमचे काना? अरम नाही तर करम ना, देव नाही तर धरम.
ओ ओ आताच नको हा गरम.
नाही, मी नाही होत गरम. हो, मी असाच होत राहतो ना थंडा.
हा. तेच म्हणते.
अरे पुन्हा बाईचा उत्तर असा आणि प्रश्न विचारण. वा बाई, मला भरपूर पद्धतीनं बोलताय, तर तुम्ही जो प्रत्येक शब्द म्हणता ना, मला एकही लिहायची गरज नाही. हे तुमचे सर्व प्रश्न मी 4 वर्ष अगोदरच ऐकलेले आहे.
वे ना.
हो, तुम्हाला काय वाटते हो? हा पहिला राऊंड आहे, पहिला राऊंडच्या मानकरी तुम्ही, तुम्ही सुरुवात करा, बघू, काही हरकत नाही. आणि पुन्हा म्हणते, मेरे सवाल का जवाब देना तुम्हारी हस्ती नहीं.
हस्ती नहीं.
तुमच्या अरे टूट गए ख्वाब मगर हौसले मेरे जिंदा है, टूट गए ख्वाब मगर हौसले मेरे जिंदा है, वो बंदे सुबह के जहां मुश्किलें भी शर्मिंदा है.
अरे वा.
मुझे झुकाने का तुम्हारा एक ख्वाब अधूरा रहेगा सोनू जी, और तुम्हारे हर सवाल का जवाब यहाँ पर करारा रहेगा.
हा. करा
हाँ? सवाल पूछना आता है मगर जवाब देना नहीं.
नहीं.
सवाल पूछना आता है, जवाब देना नहीं, तो जवाब देना भी सीख लो और दूसरों को कुछ कहने से पहले खुद की काबिलियत भी देख लो.
लो.
हाँ? वा रे वा, तुम्ही तुमच्याकडे बघा ना आणि नंतर दुसऱ्याला. ज्ञानी आहेत, गुणी आहेत, विद्वान आहेत, यांच्याकडून घेवायचं आहे. मग दुय्यम कशासाठी तुमच्यासोबत? मीच ज्ञानी नाही? अरे तुम्ही सुद्धा, तुमचं सुद्धा नाव आहे, तुमचं सुद्धा नाव आहे.
वे.
हालवली डोई आहे ना भुलवली बाई.
अगे मा.
आता मी बाई हालवली डोई भुलवली बाई नाही, मी बाई संगतीन माया मागा दोन हा?
कोणती बाई हो? काय हो? माझ्या मागे दोन तीन.
बाई भुलवलं का नाही?
नाही हो, नाही हो.
मी बाई संती, मग संती म्हणून राहिलीस का बाई तू?
कोणती बाई भुलवल्या हो? कोणती बाई भुलवल्या हो तुम्ही?
नाही, संती म्हणून राहिलीस का?
कोणती बाई भुलवल्या तुम्ही?
नाही, संती म्हणून राहिलीस का म्हणतो. आणि काय म्हणते तर बाईनं एक गाणं सुद्धा म्हटलं, काही हरकत नाही. ऐका बाईचं गाणं.
सांगा ना.
हो ला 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 ला, अरे मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, शाही तेरे
तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए. मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए.
शाही तेरे नाम के दीवाने हो गए, शाही तेरे नाम के दीवाने हो गए. बाईचे शब्द माझ्या हाती आहे आज शाहिरीचा चंग, अन दुय्यमीची साथ आहे, दुय्यमीची साथ आहे शायराचा संग. हे माझ्या हाती आहे आज
संग माझ्या हाती आहे आज शाहिरीचा संग, शाहिरीची साथ आहे आज माझ्या संग, शाहिरीची साथ आहे आज माझ्या.
बसता आहे बाई तुझा.
बाई बाई बाई.
अरे आ म्हणून मला म्हणायचं आहे बाई, तसं होत नाही.
काय म्हणायचं आहे?
मी म्हणल्यानं होईल का? नाही. मी म्हणल्यानं होईल का? अरे मातीमध्ये पडला असेल तरी तो चमकून दिसतो हिरा. मातीमध्ये पडला असेल तर तो चमकून दिसतो हिरा, आणि खोट्याच्याही बाजारात तो उठून दिसतो खरा.
खरा.
सुविचाराला धारण करून शायरी डोक्यात भरा, कारण शायरी काही अशी तशी नव्हे, शायरी आहे ज्ञानाचा झरा. ज्ञानाचा झरा प्राशन करून जीवनामध्ये तरा, कल्याण होईल तुमचं, आमचं असं नाव लौकिक जगात करा.
बरोबर.
दुय्यमीची साथ आहे शायरीच्या संघात. बापरे, पहिला राऊंड एवढा ताव. आणि म्हणून काय म्हणतोय,
हो ना. काय म्हणता?
अहो दावून पायात पाल तुझा रंग, दावून पायात पाल तुझा रंग, मारीन तर का ज्ञानाचा
फोडी तुझा संग, मारी तर का ज्ञानाचा फोडी तुझा संग.
शायरा शायरा. तर भाई प्रयत्न करा, मी तुम्हाला कमजोर समजत नाही. अरे मंजिल चाहे कितनी भी ऊंची हो, मगर रास्ते हमेशा पैरों के
नीचे होते हैं.
और हौसले अगर आदमी के बुलंद हो तो बड़े से बड़े मुकाम भी
नीचे होते हैं.
कहते हैं लहरों से डरकर नैया पार नहीं होती और कोशिश करने वालों की
कभी हार नहीं होती.
प्रयत्न करा ना. तुम्हाला कोण म्हणते कमजोर समजत नाही बाई, बोलता भरपूर येते, नाही बोलत समोरच्या राऊंडला बोलेन जे काही बोलायचं आहे तुला. हा, आणि आता आहे तुझ्या प्रश्नाचा उत्तर देतो, माझं दुय्यमी गाणं.
सांगा ना.
हा गोदा गोदा खाली खाई गोदन वासे,
बाई गाव.
अरे गोदा गोदा खाली खाई गोदन वासे, गोरे हातो को नाम गोदन वासे, गोदा गोदा खाली काली को तलवार, गोरे हाथों को नाम सजनवा. गोदा गोदा खाली काली को तलवार, गोरे हाथों को नाम सजनवा.
गोदा गोदा काली काली को गोरे हाथों में सजनवा.
तर आमचे आदर्श, आमचे काकाजी संदीपजी गोंधुळे, तसेच सन्माननीय आदरणीय सोमेश्वरजी दुरुपकर पाटील साहेब यांच्याकडून 500 500 रुपयाचं, 1001 रुपयाचं पारितोषिक.